जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवावं की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
धाराशिव जिल्हा नियोजन समितीमधील निधी वाटपाच्या स्थगितीवरून मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कुणी कितीही ताकद दाखवली किंवा कसेही नाचले तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा, असा सल्लावजा इशाराच मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनी महायुतीतील घटक पक्षांना दिला होता. त्यालाच आता शिवसेना शिंदे गटाचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणेंनी प्रत्युत्तर दिले. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणेंनी एक्सवर पोस्ट करीत नितेश राणेंना आपण महायुतीत असल्याचं सांगितलंय. नितेश राणेंनी जरा जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळे आपण नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, असंही निलेश राणे एक्सवर पोस्ट करीत म्हणालेत. धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून भाजप आणि शिवसेनेत अंतर्गत वाद आहे. शिवसेनेचे नेते आणि आमदार प्रताप सरनाईक पालकमंत्री असलेल्या धाराशिवमधील जिल्हा नियोजन समितीच्या कामांना भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटलांच्या तक्रारीनंतर स्थगिती देण्यात आली होती. तोच धागा पकडत नितेश राणेंनी नाव न घेता शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावलाय. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनीही आता नितेश राणे यांच्यावर वक्तव्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले की विकास निधी म्हणजे कणकवलीची वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाही. सत्तेची मस्ती त्यांच्या डोक्यात गेली आहे. जनता ही मस्ती उतरवण्याचं काम करेल. भाजपला आता राष्ट्रप्रथम या विचाराचा विसर पडलाय. आमच्या सोबत आले तरच निधी हा लोकशाहीचा खून असून अशा वृत्तीला ठेचायला हवं, असा हल्लाबोल त्यांनी नितेश राणे यांच्यावर केलाय. जनता ही सगळ्यांचा बाप असते, त्यांचा विसर पडू नये. जनता तुम्हाला धडा शिकवीन. नितेश राणेंना धाराशिवमध्ये घर बांधून द्या, त्यांना जाण्या येण्याचा त्रास नको, असा टोलाही खासदार निंबाळकर यांनी लगावलाय.